जंगलात सकाळच्या रम्य वातावरणात सर्व प्राणी जमा झाले होते. ससा नेहमी कासवाची हळू चालण्याची थट्टा करत असे. कासवाने त्याला शर्यतीचे आव्हान दिले आणि सशाने ते हसतच स्वीकार केले. शर्यत सुरू झाली. ससा वेगाने धावून पुढे निघून गेला. त्याला वाटलं, कासवाला खूप वेळ आहे, मी एक डुलकी घेऊ शकतो. आणि तो तिथे झोप. पण कासव थांबला नाही. तो शांतपणे चालत राहिला. कासव झोपलेल्या सशाला ओलांडून शेवटी त्या शेवटच्या रेषेपर्यंत जाऊन पोहोचून गेला. आणि नंतर सस्याला जेव्हा जाग आली, खूप वेळ झाला होता. स कासवाने शर्यत जिंकलेली होती.